मित्रांनो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, आजचा विषयसुद्धा आजचा विषय हा राजकीय आहे. राजकीय याच्यासाठी मी तुम्हाला नेहमी म्हणतो की कोणताही विषय, कोणताही गोष्ट ही अति होता कामा नये, तर ती मग तुटून जाते, भलेही चांगली असेल वाईट असेल. सध्याच्या राजकारण, महाराष्ट्रातल्या राजकारणाची परिस्थिती बघितला तर ती अशी आहे. काही दिवसांपूर्वी विधानसभा निवडणुका झाल्या आणि त्याच्यामध्ये महायुतीला भरभरून यश मिळालं आणि महाविकास आघाडीचं पुरतं पानिपत झालं. याच्यावर आपण व्हिडिओ बनवला होता. पण त्यावेळी सुद्धा त्यावेळी महायुती महाविकास आघाडीतील तिन्ही घटक पक्षांनी एकत्र पत्रकार परिषद घेतल्या. नेहमीप्रमाणे ई व्ही एमवर खापर फोडलं. आता मित्रांनो असं आहे, ई व्ही एमवर खापर फोडलं, ई व्ही एम असं आहे तसं आहे, लोकांच्या गळी उतरवण्यात थोडंफार यशस्वी पण ते झाले. नेहमी नेहमी कसं आहे, महाविकास आघाडीचे लोक जे आहे, मी नेहमी म्हणतो ते फॅक्ट आहे ना, ते स्वीकारत नाहीत कधी. लोकसभेतली त्यांनी कशी यश पचवलं, यश मिळालं आम्हाला, यश मिळालं, स्वतःचे पाठ थोपटून घेतली. तसंच जेव्हा विधानसभा निवडणुकीमध्ये अपयश मिळालं तेव्हा पाठीवर पहिल्या वेळी पाठ थोपटून घेतली लोकसभेच्या वेळी, स्वतःची स्वतःच थोपटली. दुसऱ्या वेळी त्याची जेव्हा आपल्याला हे केलं तेव्हा पाठीवर स्वतःच्या मारून नाही घेतलं त्याने, तरी पण ते पाठ थोपटतच राहिले ई व्ही एमचा घोटाळा आहे म्हणून सांगून. आम्ही खूप काम केलं, आम्ही व्यवस्थित केलं, पण ई व्ही एमच्या घोटाळ्यामुळे आम्हाला लोकांनी मतदानही केलं, असं वेगळ्या धुंदीत राहिलं. आणि आता व्हिडिओ आता बनवण्याचं कारण म्हणजे आता सध्याच्या परिस्थितीत म्हणजे कालच्याच एका पत्रकारांशी बोलताना काँग्रेसचे नेते, प्रदेशात काँग्रेसचे नेते असलेले विजय वड वडेट्टीवार यांनी खोचक टोला केला घटक पक्षांना. त्याचे हे सांगण्याच्या अगोदर महत्त्वाचं म्हणजे दिल्लीमध्ये निवडणुका लागलेल्या आहेत आणि तिथे काँग्रेस पक्ष हा स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहे. आपपासून या काँग्रेस पक्षानं फारकत घेतलेली घेण्या घेण्याच्या तयारीत आहे. बहुतांशी ते फायनलच आहे. तर त्या पार्श्वभूमीवर दिल्लीमध्ये महाविकास आघाडी म्हणजे इंडिया आघाडी, तिथे महाविकास आघाडी नाही, इंडिया आघाडी तुटल्यात जमा आहे. त्यानंतर ही बातमी येत असताना दुसरी पा दुसरी बातमी आली महाराष्ट्रात. विजय वडेट्टीवारने असं एक विधान केलं की जागा वाटपात विलंब झाला म्हणून महाविकास आघाडीची महाविकास आघाडीची पिछेहाट झाली विधानसभा निवडणुकीमध्ये. आता मला सांगा, काही महिन्यांपूर्वी हेच नेते ई व्ही एम घोटाळ्यामुळे महायुतीला यश मिळालं आणि महाविकास आघाडीला अपयश मिळालं असे हेच नेते कॅमेऱ्यासमोर येऊन सांगतायत आणि आता तेच नेते म्हणतात की जागा वाटपात उशीर झाला म्हणून महाविकास आघाडीला कमी यश मिळालं किंवा पानिपत झालं. हे झालं, विजय वडेट्टीवारनी त्यांची भूमिका मांडली. त्यानंतर लगेचच संजय राऊतने असं विधान केलं की जागा वाटप जे झालं, वाई उशीर लागला, ते कोणामुळे लागला? तर तो काँग्रेसमुळेच लागला. विदर्भ मराठवाड्यात त्यांनी जागा सोडण्यास नकार दिला होता. काँग्रेस हा मोठा पक्ष आहे, आम्हाला मान्य आहे, पण त्यावेळी जर झालं असतं, इतर पक्षांना संधी दिली गेली असती तर जागा वाटपाला एवढा विलंब लागला असता. पण काँग्रेसच्या महत्त्वाकांक्षा होत्या की त्यांचा मुख्यमंत्री काँ महाराष्ट्रामध्ये बसावा, याच्यासाठी मोठा पक्ष म्हणून उदयाला यावं काँग्रेसनं, असं काँग्रेसचं एक स्वप्न होतं. आणि ते काँग्रेसचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी त्यांना जास्त जागांची जागा हव्या होत्या आणि ह्या सगळ्या प्रश्नात ह्या जागा वाटप लांबलं. त्यामुळे काँग्रेसने जागा वाटप लांबवलं, इतर पक्षांनी नाही, असं थोडक्यात संजय राऊत यांचा बोलण्याचा टोन होता. त्यावर विजय वडेट्टीवार यांनी त्यालाही प्रत्युत्तर दिलं. आता हे प्रत्युत्तरांची मालिका कधी संपेल मला माहिती नाही. एक महत्त्वाची म्हणजे गोष्ट अशी आहे मित्रांनो, आता काही दिवसांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होतील. कुठल्याही परिस्थितीत आता सगळी सत्ता बी जे पीच्या हातात आहे, त्यामुळे ते कधी ठरवतील तेव्हा निवडणूक आयोग त्या घोषणा करेल. ते बी जे पीला अनुकूल वातावरण कधी आहे त्या सगळ्या गोष्टीचा सर्वे होईल, त्यानंतर निवडणुका लागते, हे नेहमीचं शास्त्र आहे. पण मी नेहमी म्हणतो, मी महाविकास आघाडीला मतदान लोक का करत नाही, तर मी लोकांचा जर विश्वास म्हटले तर महायुतीपेक्षा सुद्धा महाविकास आघाडीवर आहे. पण महाविकास आघाडी ही जी आघाडी आहे ना, ती कर्मदरिद्री लोकांची आहे. म्हणजे त्यांना यश पचवता येत नाही आणि अपयशसुद्धा पचवता येत नाही. यश सिले सॉरी यश सेलिब्रेट करता येत नाही आणि अपयश पचवता येत नाही. मित्रांनो, कसं झालं माहिती आहे का, अली पूर्वीचा काळ वेगळा होता. म्हणजे वर्षानुवर्षे शिवसेना आणि भाजप हे विरोधी पक्षामध्ये होते, दोन्ही घटक पक्ष महायुतीचे. आता असं झालं, आता अलीकडच्या काळात प्रत्येक कार्यकर्त्याला काही ना काही खावंसं वाटतं. प्रत्येक कार्यकर्त्याला काही खावं, आपल्याकडे पण काय मलिदा मिळाला पाहिजे काही ना काही. आता तो मलिदा हवा असेल तर सत्तेत असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांबरोबर जाणारे लोक खूप झालेले आहेत. मग तो त्यांच्या विचारांशी वगैरे काही देणं घेणं नाही. म्हणजे काँग्रेसवालेसुद्धा उद्या बी जे पीबरोबर गेले तरी त्याच्यात काहीसुद्धा वाटण्याचं कारण नाही. आता गंमत अशी झाली, लोकसभेत महाराष्ट्रानं महाविकास आघाडीला प्रचंड यश दिलं, पण ते काहीच कामाचं आलं नाही यश मिळून पण, कारण देशात सत्ता बसायची ती बी जे पीचीच बसली. पण त्या आता हे ह्यांना माहिती होतं, तर ह्यांनी दुप्पट वेगानं काम करायला पाहिजे होतं, व्यवस्थित किंवा गाफील तर राहायला नाही पाहिजे होतं की आपण व्यवस्थित हे करू, आपलीच पाठ थोपटून घेणं. आता चला आता आपल्याला शेष ह्यावेळी असं जर म्हणून एका ए सीमध्ये राहिले लोक, ग्राउंड लेवलला जे काम करायला पाहिजे होतं ते केलं गेलं नाही. त्यामुळे महा महायुतीला एक चांगलं यश मिळालं. उलट पक्षी जे होतं ते महायुतीला लोकसभा निवडणुकीत अपयश मिळालं. त्यावर त्यांनी कारणमीमांसा केली आणि लाडकी बहीण योजनेसारखी योजना आणली, ज्या मोहजालात त्यांनी मतदारांना अडकवलं. असं ह्याच्यावेळी सावध होणं महाविकास आघाडीला क्रमप्राप्त होतं, कारण या लाडक्या बहीण योजनेनं महा महायुतीला किंवा बी जे पीला मध्य प्रदेशमध्ये तारलेलं आहे आणि राजस्थानमध्ये सुद्धा तारलेलं आहे. तिकडे या योजना ऑलरेडी चालू होत्या आणि तिथे सुद्धा हे मोठे पक्ष आहेत, म्हणजे काँग्रेस पक्ष आहे. त्यांना त्यावेळी कळायला पाहिजे होतं की ही योजना इथे सुद्धा करिश्मा करू शकते, पण नाही, ते वेगळ्याच धुंदीत राहिले आणि महा विधानसभा निवडणुकीत आपटले. आता महत्त्वाचं म्हणजे आता एवढं आपटल्यानंतर सुद्धा ते सावध झालेले नाहीत. मला सांगा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कुठल्याही क्षणी जाहीर होऊ शकतात, कधीही होऊ शकतात त्या निवडणुका. त्यात आणि कधीही होण्यापेक्षा पुढच्या जरी सहा सात महिन्यात होणार असती तर उलट सहा सात महिन्यात होणार असती तर ते महाविकास आघाडीसाठी खूप मोठी संधी आहे की त्या निवडणुकीत काहीतरी करून दाखवणं. त्या निवडणुकीत काम करायचं असेल तर आत्तापासून कामाला लागलं पाहिजे. तर ते करायचं सोडून नेतेसुद्धा ज्यांनी कार्यकर्त्यांना बळ द्यायला हवं, ज्यांनी कार्यकर्त्यांना एक पाठिंबा द्यायला पाहिजे, त्यांना त्यांच्यात जी मरगळ आलेली आहे विधानसभा निवडणुकीतील अपयशामध्ये ती झटकून त्यांना कामाला लावलं पाहिजे. तर असं कुठलंही काम कुठलाही पदाधिकारी करीत नाही आहे. उलट आरोप प्रत्यारोपामध्ये ते दंग आहे. सकाळी उठले की आता सध्या कसं आहे, राज्यात सत्ता तर आली आणि तुमचा ई व्ही एम घोटाळा ज्या काय याचिका पाचिका जाहीर दाखल केल्या होत्या त्या सगळ्या निकाल निघाल्या, त्या सगळे बार फुसके झाले. तर तुम्हाला निदान आता येणार निवडणुकीत तरी काहीतरी ते करून दाखवायचं असेल तर ह्या गोष्टी क्रमप्राप्त आहेत की तुम्ही आतापासून कामाला लागलं पाहिजे. महा महायुतीचं जे हे आहे, महायुती सरकार कसं फसवं आहे ते तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. आता खूप वेळ आहे. तर या गोष्टी करायच्या सोडून आप आप आपापसात जर प्रत्यारोप आरोप होत राहिले तर महायुतीसाठी ते चांगलंच आहे. आणि ह्याच्यात कसं झालं तुम्हाला एक उदाहरण सांगतो मित्रांनो. कोकणात, तळ कोकणामधील राजापूर विधानसभा मतदारसंघातील उद्धव ठाकरे गटाचे आमदार होते, माजी आमदार, आता ते आमदार नाही आहेत, ह्यावेळी उमेदवार होते ते उद्धव ठाकरे गटाचे, राजन साळवी, त्यांनी सुद्धा त्यांची नाराजी बोलून दाखवली आणि यदा कदाचित ते पुढच्या काही दिवसामध्ये पक्षांतर करू शकतात, इतकी त्यांची नाराजी टोकाला पोहोचलेली आहे. मित्रांनो, हे सगळं मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की हे सगळं का होतंय. तुम्ही सत्तामध्ये सत्तेमध्ये असलेलं सत्तेमध्ये असलात तर तुमच्या कार्यकर्ते जवळ राहतात, पदाधिकारी तुमच्याशी एकनिष्ठ राहतात, ते कुठेही जात नाही. आता हे पक्षांतर होण्यामागचं कारण एक तर बी जे पीची फोडा आणि झोडा ही नीती आहेच, पण ती नीती जरी असली तरी ह्यांच्यामध्ये पण काय महाविकास आघाडीमध्ये सुद्धा काही चांगलं वातावरण आहे ना, फार आल्हाददायी वातावरण आहे असंही गोष्ट नाही. या सर्व गोष्टींमुळे ना कार्यकर्ते लोक कंटाळलेले आहेत आणि ते आता स्थानिक स्वराज्य संस्थांसुद्धा संस्थांमध्ये सुद्धा किती यश मिळेल ना हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. मित्रांनो, कोणतंही मी म्हटलं ना, यश सेलिब्रेट करा, पण ते एक यश किंवा एक अपयश म्हणजे आयुष्य नसतं. हे जेव्हा महाविकास आघाडीच्या नेत्यांना कळेल ना, तो कळणार नाही जोपर्यंत तोपर्यंत महायुतीशिवाय कोणताही पर्याय लोक निवडणार नाहीत. मग महायुतीने किती अन्याय केलेला असो, किती किती फसवलेलं असो की काही असो. आता उलट पक्षी बघा, महायुतीतलं वातावरण तुम्ही बघितलात तर मी तुम्हाला म्हणजे दोन युती आणि आघाडीतल्या दोन्ही घटक पक्षांमधला फरक सांगतो तुम्हाला. महायुतीचं जेव्हा सरकार बसण्याला खूप विलंब झाला, फडणवीसना विरोध झाला फडणवीसच्या नावाना, मग एकनाथ शिंदे यांनी गृहमंत्रीपद मला हवं अशी मागणी केली, मग महत्त्वाची खाते आमच्याकडे हवीत असं मागणी केली, मग अजित पवारसुद्धा आम्हाला अमुक अमुक खाती हवी त्याच्यावर ठाम राहिले. तरीसुद्धा त्या तिन्ही पक्षांचं सरकार आता गुपचूपपणे चालू आहे. त्यांच्यातल्या थोड्या आरोप प्रत्यारोप किरकोळ होत राहतात, भांड्याला भांडं लागणं हे स्वाभाविक आहे. पण त्यांच्यामध्ये तुम्ही बघितला तर ते तिघंही आजसुद्धा विनम्रतेने एकमेकांविषयी बोलतात. असं मीडियासमोर कधी बोलत नाहीत, आतमध्ये धुसफूस असते ते वेगळ्या गोष्टी. जसं महाविकास आघाडीमध्ये मीडियासमोर बोलले जातं तसं महायुतीचे लोक कधीही मीडियासमोर बोलताना तुम्हाला दिसणार नाहीत की आमच्या धुसफूस चालू आहे किंवा हे. त्यामुळे त्यांचं सगळं सुरळीत चालू आहे आणि इकडे भांडणं लागले. आता हे भांडणं लागल्याचं भांडणं तर अशीच चालू राहिली तर तुम्ही कितीही दिलजमाई तुमची झाली विधानसभा पुढच्या निवडणुकांमध्ये तर ती दिलजमाई काय कामाची. ती भांडणं जेव्हा कार्यकर्त्यांपर्यंत झिरपतात ना तेव्हा त्यांचे मनं कलुषित होतात आणि ते एकमेकांविषयी प्रचार करायला सुरुवात करतात. मग ते त्यांची धारणा अशी होते की महायुतीला यश मिळालं तर चालेल, पण ह्यांना मिळता कामा नये. मग एकमेकांच्या पाडापाडीच्या राजकारणात सगळेच पडून जातात. सगळे पडून गेले म्हणजे महाविकास महायुती सरस ठरते. राजकारणातली जी गणित आहे ना मित्रांनो, ही गणितं खरोखर कागदावर मांडण्यासारखी नाही आहेत. म्हणून मी नेहमी म्हणतो की जोपर्यंत काळाबरोबर चाललं पाहिजे आणि कामाला लागा असं म्हणून कामं होत नाहीत. जी मर मरगळ आलेली आहे त्याच्यामध्ये एक स्फुरण भरलं पाहिजे. आज तुम्ही बघितलात ना तर फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील, हे किती फसवे आहेत. कार्यकर्त्यांच्यासाठी जे शिबिरं घेतली जातात ना महाविकास आघाडीतर्फे, अलीकडे घेतलीच गेली नाहीत, पण जी घेतली जातात त्याच्यामध्ये सुद्धा ते कसे आहेत वाईट हे पटवून दिलं जातं. मित्रांनो, आपण कसे श्रेष्ठ आहोत हे लोकांच्या कार्यकर्त्यांच्या मनी घाला. ते जाऊन देते. ते फडणवीस फसवणूक करतो म्हणून तुम्ही तुम्हाला मतं द्यायची का लोकांनी? फडणवीस साहेब फसवणूक करतात किंवा एकनाथ शिंदे फसवणूक करतात म्हणून तुम्हाला लोकांनी का मतं द्यायची? तर तुम्ही किती श्रेष्ठ आहेत ते सांगा ना कार्यकर्त्यांना की आपण कसे श्रेष्ठ आहोत, आपल्याला वेळ केलं तर काय करू.
तर असं करत नाही. ही प्रचाराची जी दिशा आहे ना ती चुकते. कारण पाच वर्ष तुम्ही आता बघताय, आता म्हणजे विधानसभा निवडणुकीनंतर जे राज्य सरकार अस्तित्वात आलं त्यालाही खूप दिवस उलटून गेलेले आहेत. तर महाविकास आघाडीचे लोक जे आहेत, विरोधी म्हणजे विरोधी पक्षाने विरोधी पक्ष ते फक्त राज्य सरकारवर टीका करण्यातच मशगूल आहे. त्याच्या पलीकडे आपण काय केलं पाहिजे, कार्यकर्त्यांमध्ये जे कार्यकर्त्यांना पुश करणं असं ते कुठेही तुम्हाला दिसत नाही. ही एक मोठी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी त्यांच्याकडून होत असलेली चूक आहे. दुसरं एक म्हणजे दरवेळी इंडिया आघाडीची मीटिंग होते. विधानसभा निवडणूक होऊन इतके महिने लोटले तरी अजूनसुद्धा इंडिया आघाडीतील घटक पक्ष एकत्र बसलेले नाहीत, मीटिंग झालेली नाही. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी काय केलं पाहिजे याची रणनीती अजूनही आखली गेली नाही. म्हणजे सर्व पार्टी महाविकास आघाडीची सध्या तरी कोरी दिसते आहे. कोणतंही नियोजन नाही किंवा काय नाही. ज्या गोष्टी हे केलं पाहिजे. आता महायुतीतला बी जे पी तुम्हाला सांगतो, एकनाथ खडसे भाजपचे खानदेशातील एक मोठे नेते होते, त्यांना हळूहळू बाजूला केलं गेलं, अव्हेरलं गेलं. तुम्हाला माहिती आहे का त्यांना का अव्हेरलं गेलं? त्याच्या अगोदर बी जे पीनं खानदेशमध्ये खूप मोठा सर्वे सर्वे केला, अंतर्गत सर्वे, जो कोणाच्याही मीडियासमोर वगैरे आला नाही. तो अंतर्गत सर्वे केला होता की त्यांचे त्यांचं त्यांना आपण त्यांना त्यांना खूप त्रास देऊन त्यांना हटवलं हटवलं म्हणजे काढून नाही टाकलं, पण त्यांनाच पक्षांतर करायला भाग पाडलं, तर आपल्याला काय फरक पडेल याचा सर्वे केला गेला आणि नंतर त्यांच्याकडे कानाडोळा केला गेला. त्याच्यामुळे असं झालं, Eknath Khadse B J P सोडून राष्ट्रवादीत गेले तरी कोणताही फरक बी जे पीवर पडला नाही. तुम्ही बघू शकता खानदेशमधलं चित्र. उलट खानदेशमध्ये बी जे पी आहे त्या प्रमाणात आहे तेवढीच आहे, कदाचित दोन मतं जास्त मिळाली असतील, पण खडसेंचं मात्र नुकसान झालं. आता खडसेंचं तुम्ही म्हणाल खडसे समर्थक म्हणजे कसं नुकसान झालं, मला एक उदाहरण सांगतो. खडसे राष्ट्रवादीत गेले, तिथेही त्यांना आमदारकी मिळाली, पण तिथे काय फार काळ ते रमले नाहीत. त्यांना परत वाटलं की आपण बी जे पीमध्येच यावं, अशी त्यांनी खूप यूट्यूबवर तुम्ही बघू शकता अशी विधानसुद्धा केली की मी बी जे पीत येतोय, काही दिवसांनी लवकरच प्रवेश होणार. पण त्याकडे सुद्धा बी जे पीच्या लोकांनी कानाडोळा केला, बी जे पीच्या पदाधिकाऱ्यांनी. तुम्ही बघू शकता आजपर्यंत बी जे पीचा प्रवेश आलेला नाही. बी जे पीचा प्रवेश आहे म्हणजे त्यांना किती आम्हाला नकोत लोक. आता तुम्हाला माहिती आहे, सद एक एक सदस्य मिळवण्यासाठी, एक एक कार्यकर्ता मिळवण्यासाठी प्रत्येक पक्ष हा किती कंबर कसत असतो, किती महत्त्वाचा असतो कार्यकर्ता त्यांच्यासाठी. पण एकनाथ खडसेंना त्यांनी सरळ सरळ बाजूला केलं की पक्षप्रवेश त्यांना अजूनही झालेला नाही. उलट गिरीश महाजन जे भाजपचे नेते आहेत ते कायमस्वरूपी त्यांच्यावर अतिशय अतिशय टोकाचं बोलतात. ह्या गोष्टी आहेत मित्रांनो. महा कसं असतं, एखादी गोष्ट करताना आपल्याला सर्वे जर आपल्याकडे असेल आणि तो एका चांगल्या मान्यताप्राप्त संस्थेने केला सर्वे असेल ना, तर आपल्याला पुढील डिसिजन घेताना काही गोष्टी आपल्याला समोर येतात की काय डिसिजन घेतला पाहिजे, प्रचाराची दिशा काय असली पाहिजे वगैरे वगैरे. ह्या सगळ्या गोष्टींपासून महाविकास आघाडी खूप अलिप्त राहते आणि त्यामुळे महाविकास आघाडीच्या पदरी अपयश येते. मित्रांनो, ही कारण मीमांसा तुम्हाला क ही जी राजकीय विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन हटके व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.